मी प्राध्यापक बीबी चव्हाण आज नागपूर येथे 19 सप्टेंबरला बंजारा समाजाच्या वतीने हा भव्य धरणे मोर्चाचं आयोजन यासाठी करण्यात येत आहे की ज्या गॅजेट्स, हैदराबाद गॅजेट्सच्या आधारावर मराठा समाजाला सरकारने आरक्षणाची तरतूद केली आहे, ज्या सीपीआर बेरा सरकारमध्ये स्पष्ट नमूद आहे बंजारा समाज हा आदिम आदिवासी समाज आहे आणि हैदराबाद गॅजेटमध्ये सुद्धा स्पष्ट म्हटलं आहे की बंजारा समाज हा आदिवासी समाज आहे. या दस्तावेजाचा पुरावा आणि बंजारा समाज हा आदिवासीचे सर्व निकष पूर्ण करीत असल्यामुळे आज आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये असणाऱ्या बंजारा समाजाला ST सूचीमध्ये समाविष्ट केलेले आहे. सरकारला आम्हाला एवढंच सांगायचं आहे या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून की ज्या सूचीच्या आधारावर, ज्या गॅजेटच्या आधारावर, ज्या आयोगाच्या आधारावर, ज्या दस्तावेजाच्या आधारावर तुम्ही आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधील बंजारा समाजाला ST आरक्षण दिलं आहे, त्याच धर्तीवर आम्हाला ST आरक्षणाची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी यासाठी हा भव्य धरणे आंदोलन संविधान चौक नागपूर येथे बंजारा समाजाच्या वतीने करण्यात येत आहे.
मी प्राध्यापक मोहन चव्हाण. आज बंजारा समाजाचं नागपूरमध्ये धरणं आंदोलन होत आहे. याची भूमिका अशी आहे, बंजारा समाज हा मूलतः मूलनिवासी आहे आणि इंग्रजाच्या पासून म्हणजे 1871च्या क्रिमिनल ट्राईब ऍक्टच्या पूर्वीपासून जेवढे ऐतिहासिक पुरावे आहेत आणि त्या सगळ्या पुराव्यामध्ये बंजारा हा अबोरिजिनल ट्राईब आहे म्हणून सांगितलेला आहे. काल परवा 2 सप्टेंबरला महाराष्ट्र सरकारने एक सर्क्युलर काढलं आणि महाराष्ट्रामधला मराठा जो आहे हा कुणबी आहे म्हणून म्हटलं. हैदराबाद गॅजेटमध्ये जर मराठा कुणबी आहे तर हैदराबाद गॅजेटमध्ये जे 1901 ते 1948 पर्यंत जे पब्लिश झालेले आहे त्या सगळ्या गॅजेटमध्ये बंजारा हा अबोरिजिनल ट्राईब आहे, त्यामुळे त्यांचे अधिकार त्यांना मिळाले पाहिजे. एवढंच नव्हे तर सीपीआर बेरामच्या 1950च्या गॅजेटमध्ये आणि 1958च्या सर्क्युलरमध्ये आम्ही ट्राईब म्हणून घोषित झालेले आहोत. आणि जेव्हा राज्याची विभागणी झाली 1956च्या ऍक्टनुसार, त्यामुळे आम्ही महाराष्ट्रात गेलो आणि मराठवाडा हैदराबाद राज्यात होता तो महाराष्ट्रात आला आणि त्यामुळे आम्ही अन्याय, आमच्यावर एवढा मोठा अन्याय झाला आहे की आम्ही आदिवासी असताना आमच्या लागून राज्यामध्ये माझा समाज आदिवासीमध्ये आहे पण रिकामा आदिवासीमध्ये नाही. माझ्या समाजात वीटभट्टीचं काम करतो, रोडवर काम करतो, बिल्डिंगाचं काम करतो, माझ्या महिला ऊसतोड कामगार म्हणून काम करतात. आणि या देशाच्या आझादीसाठी ज्यांना सगळं लुटून ठेवलेलं आहे, ठक्कर बापा आयोग म्हणतो, कमिटी म्हणतो, या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी या लोकांनी आपलं होतं नव्हतं सगळं लुटून ठेवलेलं आहे. त्यामुळं यांना येणाऱ्या 3 पिढ्यामध्ये यांना स्वातंत्र्य सैनिक म्हणून घोषित करा. हा रिपोर्ट आहे. त्याच्यानंतर जेवढे आहे कमिटी आले त्यांना आदिवासी म्हटलं तरी आमच्या अधिकाराला मिळत नाही. याचं कारण असं आहे, जर आम्ही आदिवासी, आम्हाला इथे विजेच्या सवलती मिळतात, पण त्या इथं फक्त नोकऱ्या आणि एज्युकेशन, त्याच्यातही दुनियाभराची घुसखोरी झालेली आहे आणि जे घुसखोरी करत आहे त्यामुळे आमच्या ज्या होत्या नव्हत्या त्याला ते हिरावून मिळत आहे. त्यामुळे आम्हाला विधानसभा लोकसभेत प्रतिनिधित्व मिळावं ही एक मोठी भूमिका आहे, जेणेकरून आमचा दुखणं काय आहे आम्ही सरकारसमोर मांडू. ही भूमिका घेऊन आज बंजारा तांडा विद्रोहाच्या भूमिकेत तयार झालेला आहे. आज तांडा पेटून उठलाय, महाराष्ट्रभर सगळे आंदोलन सुरू झालेले आहे आणि एकच मागणी आहे, आम्ही आदिवासी म्हणून घोषित करा. याचं कारण असं आहे, आम्ही आदिवासींच्या आरक्षणावर हल्ला करून नाही राहिलो.
हेमसिंग पवार, बंजारा समाजाचे सामान्य कार्यकर्ते आणि राष्ट्रीय महासचिव गोर आर्मी आणि नागपूर जिल्हा आरक्षण कृती समितीचा सक्रिय कार्यकारी सदस्य आहे. आणि आज एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी आमचे हजारो बांधव इथे धरणं आंदोलन संविधान चौक नागपूर येथे करीत आहे. आणि शासनाने लवकरात लवकर जसं मराठ्यांसाठी हैदराबाद गॅझेट तुम्ही लागू केलं आहे, त्याच प्रकारच्या सवलती आमच्या बंजारा समाजाला देण्यात यावे. घटनेमध्ये नमूद केल्याप्रमाणे समान न्यायाच्या तत्वाप्रमाणे आम्हाला सुद्धा ही समान न्याय समता प्रदान करण्यात यावी. केंद्र शासनाने बंजारा समाजाचा विचार करावा. तुम्हाला माहितच आहे, आजही आमचा समाज तांड्यामध्ये दूर वसलेला आहे. आदिवासी जमातीचे सर्व निकष आमचा बंजारा समाज पूर्ण करतो. दुसरी गोष्ट, आमचं म्हणणं आहे की आदिवासीच्या 7% आरक्षणाला धक्का न लावता जे भुजेचं आम्हाला दिलेलं 3% आरक्षण आहे ते त्याला जोडण्यात यावं आणि STB हा नवीन प्रवर्ग करून आमच्या बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जमातीत करण्यात यावा. आणि बघा, काही लोक आम्हाला तुम्ही आदिवासी आहात का, आदिवासीच्या पोटी जन्म घ्या असा आम्हाला प्रश्न करीत आहेत. तुम्हाला माहित आहे, इतिहासामध्ये आमचे उल्लेख आहेत, वेगवेगळे गाजेट आहेत, नोंदी आहेत, त्यामध्ये बंजारा समाज हा आदिवासी समाजासारखा साधर्म असल्याचं प्रत्येक आयोगाने म्हटलं आहे. आणि आम्हाला मागासवर्गीय आहे हे सांगायची गरज नाही. आम्ही आदिवासी अगोदरच आहोत आणि पुढे राहणार आहोत. म्हणून मायबाप सरकारने आमचा विचार करून लवकरात लवकर एसटी आरक्षणाची शिफारस केंद्र शासनाकडे करावी, अन्यथा हे तर काहीच नाहीये. असंख्य युवा पिढी रस्त्यावर रक्त सांडवायला तयार आहे. आमचं पित्त खवळू नका. माझ्यासारखी तरुण पिढी या आंदोलनाचं नेतृत्व करण्यामध्ये सक्षम आहे. शेकडो लोक वेळ पडल्यास जीवाचे रान करायला तयार आहे. अन्यथा आम्ही नागपूर, मुंबई, दिल्ली येथे बंजाऱ्याचं तांडव करू. 10 लाखाच्या मोठ्या संख्येने तिथे जाऊ, लोक घाबरून जातील. सावधान मुंबई, सावधान दिल्ली, बंजारे आ रहे हैं. जय सेवालाल.
नमस्कार, मी इंदर पवार. या नागपूर जिल्ह्यामध्ये जे बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं यासाठी जी कृती समिती स्थापन झाली, त्या कृती समितीमध्ये मी आर्थिक नियोजन समितीमध्ये काम करतो. काल एक प्रश्न आमच्या समोर उपस्थित झाला की बंजारा समाजाचा जन्म आदिवासीमध्ये झाला का? माझं म्हणणं आहे हो, बंजारा समाजाचा जन्म हा आदिवासीमध्ये झालेला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून बंजारा समाज हा आदिवासी म्हणून ओळखला जातो आणि आजही आहे. त्यामुळं बंजारा समाजाला आदिवासीचं आरक्षण मिळायलाच पाहिजे असं माझं मत. धन्यवाद.